नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं मी MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी TET 2025साठी काही महत्त्वाचे मॅथचे क्वेश्चन बघणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे 19, 23, 29, 33, 37 यातील गटात न बसणारी संख्या ओळखा. बघा, या ठिकाणी काही तुम्हाला नंबर दिलेत 19, 23, 29, 33 आणि 37. तर यापैकी कोणती संख्या जी गटात बसत नाही अशी आपल्याला शोधायची आहे. बघा, जर का तुम्हाला संख्या टॉपिकमधल्या मूळ संख्या जर का माहीत असल्या तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काही सेकंदात येऊ शकतं. बघा, 23 ही एक मूळ संख्या आहे, 19 त्याचबरोबर 23, 29 आणि 37 ह्या संख्या काय आहेत, मूळ संख्या आहेत, बट 33 ही मूळ संख्या नाही. ओके, मग आपलं उत्तर काय असणार आहे 33, गटात न बसणारी संख्या, पर्याय क्रमांक 1. या ठिकाणी थोडे ऑप्शन खालीवरी झालेत, पण 33 आपलं राईट आन्सर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतो, क्रमाने येणाऱ्या 5 अंकांची बेरीज 40 आहे, तर त्यातील मध्यभागी येणारी संख्या कोणती? किती संख्या आहेत मित्रांनो? 5, आणि त्यांची बेरीज किती आहे? ती आहे 40. मग जर का आपण 5 ने 40ला भागलं तर आपल्याला मधली संख्या मिळेल 5 8 40. मग 8 ही काय झाली? ही झाली आपली मधली संख्या. मग आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 3, 8. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतो, शंतनू आपल्या घरापासून 25 मीटर पूर्वेकडे गेला. आता सर्वप्रथम तुम्हाला दिशा माहीत पाहिजे. या ठिकाणी पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर ह्या आपल्या चार प्रमुख चार दिशा आहेत. ओके, आता बघा, शंतनू आपल्या घरापासून 25 मीटर पूर्वेकडे गेला. फॉर एक्झाम्पल त्याचं घर इथं आहे, इथून तो पूर्वेकडे गेला 25 मीटर, हा गेला 25 मीटर. त्यानंतर डावीकडे वळून तो 25 मीटर चालायला लागला, सॉरी डावीकडे वळून तो 25 मीटर चालायचे असे 3 वेळा त्याला केले. आता बघा, तो असा चालला, याचा राईट हँड हा, लेफ्ट हँड हा, बरोबर. आता तो डावीकडे चालला म्हणजे कुठं वरती चालला, किती वेळा? तो 3 वेळा. बघा, 25 मीटर एकदा, 25 मीटर दोनदा आणि 25 मीटर तीनदा, म्हणजे तो जागीच आला. ठीक आहे. आता दक्षिणेकडे तोंड आहे, राईट हँड हा आहे, लेफ्ट हँड हा.
नंतर उजवीकडे वळून 25 मीटर चालायचे असे दोनदा केले. आता उजवीकडे 25 मीटर दोनदा, बघा या साईडला एकदा आणि हा दोनदा. आता त्याच तोंड आहे उत्तरेला, हा आहे राईट हँड, हा आहे लेफ्ट. ओके, तर शेवटी तो कोणत्या दिशेने जात आहे? बघा तो शेवटी कोणत्या दिशेने जात आहे? वरती जात आहे. मग वरची दिशा कोणती आहे? उत्तर. इथं काय असणार आहे? उत्तर. मग आपलं उत्तर काय असणार आहे? उत्तर. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, राजू, सुनील, अरुण यांच्या वयाची बेरीज 77 वर्षे आहे. 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती? बघा 3 व्यक्ती आहेत, एक आहे राजू, एक आहे सुनील आणि तिसरा आहे अरुण. यांच्या तिघांची बेरीज किती आहे? 77 वर्ष. 3 वर्षापूर्वी त्यांची बेरीज किती होती? आता मला एक सांगा, 3 वर्षापूर्वी म्हणजे याचं 3 वर्ष कमी होणार, याचं सुद्धा कमी होणार आणि याचं सुद्धा कमी होणार. 3 3 3 किती झालं? 9. मग आपल्याला 77 वजा 9 करावं लागेल. मग 77 वजा 9 जर केलं तर किती राहणार आहेत? 68. म्हणजे 68 वर्ष 3 वर्षापूर्वीची त्यांची बेरीज असेल. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या 1040 आहे. ठीक आहे, 1040. त्या शाळेत प्रत्येक विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक शिल्लक असल्यास एकूण शिक्षकांची संख्या किती? बघा, एकूण 15 विद्यार्थी प्लस एक शिक्षक किती झाले? 16. मग आपल्याला 1040ला फक्त 16ने भाग द्यायचा आहे. ठीक आहे, बघा 16 सख 96, भाग कितीचा जातो? 6चा. ठीक आहे, 96 राहिले किती मग? हे 4 आणि ते 4 8, 16 पंचे 80. मग एकूण शिक्षकांची संख्या किती असणार आहे? 65. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, घोड्याला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला हरिण म्हटले तर टांग्याला काय जुंपले जाईल? बघा, टांगा, टांगा कशाचा असतो? घोड्याचा टांगा. ओके, मग आता टांग्याला काय घोडा जुपावा लागेल, पण या ठिकाणी टांग्याला म्हटलेलं काय आहे? बघा या ठिकाणी बघा, टांग्याला काय जुंपली जाईल? टांग्याला घोडा बनतो. ओके, पण या ठिकाणी घोड्याला काय म्हटले आहे? घोड्याला म्हटले आहे वाघ. बघा, घोड्याला वाघ म्हटले, मग आपलं उत्तर काय असणार आहे? वाघ. पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न.
अ हा ब पेक्षा 20 वर्षाने लहान आहे. दोघांच्या वयाची बेरीज 30 वर्षे असल्यास अ चे वय किती? बघा, अ आणि या ठिकाणी ब असे दोन व्यक्ती आहेत. अ हा ब पेक्षा 20 वर्षांनी लहान आहे. कोण लहान आहे? अ लहान आहे. मग समजा याचं वय एक्स असेल तर याचं वय किती असणार आहे? एक्स वजा 20. ओके, आणि दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? 30 वर्ष. मग बघा, एक्स एक्स 2x वजा 20 बरोबर 30. इकडे वजा, इकडे आल्यानंतर प्लसमध्ये जातील, वजा सॉरी वजाचे प्लसमध्ये किती होणार आहे? 30 आणि 20 50, आणि हे 2x, हे इकडे गुणाकारात, इकडे आल्यानंतर भागाकारात. मग एक्स बरोबर काय येणार? एक्स बरोबर येणार 25 वर्ष. आपल्याला काय विचारलं आहे? अचे वय किती? मग अचे वय किती आहे? बघा, एक्स वजा 20, या ठिकाणी एक्सची किंमत ठेवून द्या, किती आहे? 25. 25 वजा 20, 25मधून 20 गेले, राहिले किती? 5. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. तर आजचे वय आहे 5 वर्ष. आणि मग बचं वय किती असणार? एक्स. मग एक्सची किंमत किती आहे? 25. मग 25 आणि 5 30. आपल्याला काय दिलेलं आहे? दोघांच्या वयाची बेरीज 30 वर्ष आहे, बरोबर आहे 30. याचे 5 आणि याचे 25, दोन्ही मिळून 30. मग आज अचं उत्तर काय असणार आहे? 5 वर्ष. म्हणजे पर्याय क्रमांक 1. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, पुढचा प्रश्न आहे, वडील व मुलगा मिळून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. बघा, दोघे मिळून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. वडील ते काम एकटे 30 दिवसात पूर्ण करतात, तर मुलगा एकटा काम किती दिवसात पूर्ण करेल? बघा, असा जर प्रश्न विचारला तर सर्वप्रथम काय करायचं, आता एकट्याचं विचारलेलं आहे, मग सुरुवातीला दोघांची गुणाकार करून घ्यायचा, 20 गुणिले 30, आणि एकट्याचं विचारलं आहे म्हणून 20मधून 30 गेले, आणि जर दोघांचं विचारलं असतं तर आपण प्लस केली असती, एकाचं विचारलं म्हणून आपण मायनस करायचं. मग बघा, 20 गुणिले 30 वजा 30मधून 10 गेले, राहिले किती? सॉरी, 30मधून 20 गेले, राहिले किती? 10. शून्यला शून्य कटला, 20 गुणिले 3 म्हणजे किती? 60. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, एका क्रिकेट स्पर्धेसाठी वेगवेगळी 15 संघ आलेले आहेत. प्रत्येक संघाने दुसऱ्या प्रत्येक संघाशी सामना खेळायचा असल्यास एकूण किती सामने होतील? बघा, टोटल सामने आहेत 15. नेहमीसाठी काय करायचं आहे, 15मधून 1 वजा करायचा, 15 वजा 1 म्हणजे किती? 14. छेदस्थानी किती? 2. आता याला भाग द्या, बे एक बे, बे साती 14, 15 7 105. आपलं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय क्रमांक 2. बघूयात पुढचा प्रश्न.
आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे. ओके, 150 मीटर याला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. बघा, 1 किलोमीटर म्हणजेच 1000 मीटर. मग बघा 150 मीटरला आपल्याला किलोमीटरमध्ये करायचं म्हणजे आपण 1000ने भाग द्यायचा. हा शून्यला हा शून्य कटला, 2 घरानंतर पॉईंट द्या, 1 2. मग आपलं उत्तर काय असणार आहे? 0.15 किलोमीटर, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एकूण 10 प्रश्न बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि इतर मित्रांना सबस्क्राईब करायला नक्की सांगा. आणि तुमचा मॅथचा कुठला जरी प्रॉब्लेम असेल तर मला या नंबरवरती व्हॉट्सअप करा, 72 18 06 06 59 या नंबरला तुम्ही मॅथचा कुठलाही क्वेश्चन मला व्हॉट्सअप करू शकता. त्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.